C MARATHI, चर्चाही होणारच.
कला ही प्रत्येक कलावंताची प्रतिभाशक्ती असते. त्या प्रतिभाशक्तीच्या जोरावर समाजातील विविध कार्यशील, कर्तृत्ववान, कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्वांना आपल्या कलेच्या माध्यमातून आकार देण्याचं काम प्रत्येक पोटतिडकीनं करत असतो. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड विधानसभा मतदारसंघाचे कार्यशील, कर्तव्यदक्ष, कार्यसम्राट, निष्कलंक यांनी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपल्या आपुलकी माणुसकीच्या नात्याची नाळ जोडून समाजाच्या हितासाठी, विकासासाठी सतत तळमळ धडपड करणारे माजी आमदार राजेश नरसिंगराव पाटील यांचे हुबेहूब आपल्या कलाकृतीतून रेखाचित्र रेखाटून आपल्या लाडके नेतृत्वाला, आमदाराला अर्थात राजेश नरसिंगराव पाटील आणि चंदगड तालुक्याचे भाग्यविधाते चंदगडी रत्न दौलत सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष, चंदगड तालुका खरेदी विक्री संघाचे निर्माते, नवमहाराष्ट्र शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तसेच चंदगड विधानसभा मतदारसंघातील अनेक तरुण पिढीच्या हाताला काम देऊन त्यांच्या घरात प्रकाश उजळवणारे, अनेकांचे प्रेरणादायी प्रेरणास्थान, स्फूर्तीस्थान, आधारस्तंभ, आशास्थान, श्रद्धास्थान स्वर्गीय आमदार नरसिंगराव गुरुनाथ पाटील यांच्या कार्याला, कर्तव्याला सलाम करण्याचं काम आपल्या कलाकृतीतून केचेवाडी या गावच्या कन्या कुमारी अवनी अर्जुन जाधव आणि कुमारी अनुश्री अर्जुन जाधव यांनी राजेश नरसिंगराव पाटील यांना रेखाचित्र देऊन केलंय. या दोन्ही रेखाचित्राला ठाणे येथे भरलेल्या रेखाचित्र प्रदर्शन स्पर्धेत प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त झालंय. आता ही दोन्ही रेखाचित्र मुंबईतील प्रसिद्ध जहांगीर आर्ट्स येथे भरणाऱ्या प्रदर्शन स्पर्धेत सहभाग घेण्याची संधी लाभली आहे. चांगल्या व्यक्तिमत्वाच्या कार्याला, कर्तव्याला सलाम करण्याचं काम अवनी अर्जुन जाधव या मुलीने आपल्या लाडक्या नेतृत्वाला, आमदाराला आपल्या कलाकृतीतून सलाम करण्याचं काम केलंय. एकंदरीत तिच्या या कलेचं सर्वत्र कौतुक होत आहे. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.